आमचा हा प्रश्न अध्यक्ष महाराज हा गंभीर प्रश्न आहे. हा हेतू आरोपाचा प्रश्न नाही आहे, हा गंभीर प्रश्न आहे. मुलांच्या आयुष्याची बर्बादी आपण करतो आहे, त्यांचं आयुष्य बर्बाद होत आहे. याला एवढं साधं आणि सोप्या पद्धतीनं कोणी घेऊ नका. नांदेडमध्ये मोर्चे निघालेत, हजारो मुलं मुली रस्त्यावर आले. महाराष्ट्रामध्ये अनेक भागामध्ये अशा पद्धतीने झालं. आई वडिलांचे पैसे बर्बाद झाले, पोरांचं आयुष्य बर्बाद झालं. आणि म्हणून याला फक्त सूचना देऊन नाही, सरकारने सांगावं की काय परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आणि भविष्यात असं होणार नाही.
ठीक आहे नानाभाऊ, हे सगळे मुद्दे विरोधी पक्ष नेत्यांनी मांडलेले आहेत.
त्याचं उत्तर आलं पाहिजे अध्यक्ष महाराज, उत्तर आलं पाहिजे अध्यक्ष, उत्तर उत्तर आलं पाहिजे.
मी तुम्हाला अपवाद म्हणून एक मिनिट मांडायला दिला आहे. काय चाललंय?
भयानक प्रश्न आहे,
अगदी भयानक आहे. मी सहमत आहे तुमच्या मताशी.
पण सरकार बोलायला पाहिजे ना अध्यक्ष महाराज.
सरकारला मी या संदर्भातली गंभीर नोंद घेण्याचे निर्देश दिलेले आहेत.
नाही, सरकारने सांगावं.
सरकार उपाययोजना करेल.
नाही, महाराष्ट्र हा
चला आता पुढे.
देशाला माहिती आहे, वेगवेगळ्या भागामध्ये पेपरफुटीचे प्रकार माग वेगवेगळी सरकार असताना झालेली या सभागृहात चर्चा झालेली आहे. आम्ही पण मागे त्यांच्याबरोबर सरकारमध्ये होतो तेव्हाही पुण्यामध्ये काय घटना झाल्या हेही आपल्या मला सगळ्यांना माहिती आहे. म्हणूनच देशाच्या पातळीवर ह्या संदर्भामध्ये पेपरफुटीचे प्रकार अजिबात होऊ नये. अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांच्यावर अन्याय होतो आणि जसं त्यांनी सांगितलं सन्माननीय नाना पटोलेंनी की बोगस विद्यार्थी बसतात आणि ते चांगल्या विद्यार्थ्यांचं नुकसान करतात, त्याकरता तिथं मोठी रक्कम जो कोणी त्याच्यात दोषी असेल त्याला शासन करण्याच्या बद्दलचा, त्याला शिक्षा करण्याच्या बद्दलचा निर्णय झाला आहे. स्वतः केंद्र सरकारने त्याबद्दलचं बिल ताबडतोब त्याच्याबद्दलचा अध्यादेश काढलेला आहे आणि त्याच्याचबरोबर नुसतं तसं केलं नाही तर आर्थिक बाबतीमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणावर दंड त्याला लावण्यात आलेला आहे. माझा स्वतःचं असं मत आहे की हे सगळं झालं असताना आता इथून पुढं पेपरफुटीच्या संदर्भातले जे प्रकार घडायचे त्याच्यामध्ये अनेक जण इन्व्हॉल्व आहेत असंही पुढं आलंय, त्याची चौकशी चाललेली आहे. वेगवेगळ्या यंत्रणा त्याच्या संदर्भातली चौकशी करतायत आणि त्याच्यात कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. मधल्या काळात आम्ही असाही प्रयत्न केला की देश पातळीवरती परीक्षा होती तर वेगवेगळ्या राज्याच्या पातळीवरती परीक्षा घेता येईल का, राज्यांना तसा अधिकार देता येईल का, त्याही बद्दल केंद्राने सांगितलं की ते आम्ही तपासून बघू. पहिल्यांदा आता ज्या पद्धतीचा कायदा केलाय त्या कायद्याचा कितपत परिणाम आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतोय हे बघितलं जाणार आहे. तरी देखील विरोधी पक्ष नेत्यांनी आणि सन्माननीय नाना पटोले साहेबांनी जो इथं मुद्दा उपस्थित केलेला आहे त्याच्याबद्दल आपण ज्या काही सूचना निदेश सरकारला दिलेले त्याबद्दलची कारवाई सरकारकडनं केली जाईल.
स्वतंत्र कायदा महाराष्ट्रामध्ये या पेपर लीक फुटीच्या मॅटरमध्ये राज्य सरकार करणार का? अनेक राज्यांनी केले, त्याला जन्मठेपेची शिक्षा दिली, कोट्यावधीचा दंड ठोकला. महाराष्ट्रामधले ज्या पेपर, महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाराष्ट्राच्या परीक्षेत तुम्ही तर आपण देश पातळीवर सांगितलं नाही, राज्य सरकार कायदा करेल का ते उत्तर होऊ द्या ना.
ठीक. नाही नानाभाऊ, या संदर्भ एक मिनिट, या विषयाला जर का आपल्याला
nana patole साहेबांनी परत मुद्दा उपस्थित केला, सजेशन फॉर ऍक्शन.
ठीक.